ज्यांच्या चेहऱ्यावर मला तेज दिसतंय, ज्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, ज्यांचं मातृभूमीवर प्रेम आहे, आई वडिलांवर श्रद्धा आहे, देवावरती श्रद्धा आहे, जे सिंहासारखे निर्भय आहेत, ज्यांचं चारित्र्य शुद्ध आहे, ज्यांच्या चारित्र्यामध्ये नीती आहे, असे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातले तुम्ही सगळे युवक युवती, बंधूंनो आणि भगिनींनो, एका विचारवंतानं असं म्हटलेलं आहे की संत और पुलिस दोनों समाज सुधार का काम करते हैं. फर्क केवल इतना होता है, संत संकेत की भाषा में समझाते हैं और पुलिस बेत की भाषा में समझाते हैं, डंडे की भाषा में. दरअसल जिन लोगों को संतों के संकेत समझ में नहीं आते हैं, उनके लिए बेत का प्रयोग जरूरी है. संतों के भगवे वस्त्र और पुलिस की खाकी, इसमें कोई फर्क नहीं है. वर्दी विश्वास का प्रतीक है. सांगण्याचा उद्देश, या ठिकाणी कराड सर आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी संतांची भूमिका, कारण विश्वबंधुत्वाचा संदेश ते नेहमी देत असतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारांची प्रचार आणि प्रसार ते नेहमी करत असतात. त्यामुळे पोलीस अधिकारी ज्याची भाषा दंडुक्याची, कायद्याची, नियमांची, अश्रुधुराची, बंदुकीची, गोळीची अशी आहे, त्याला का बोलवला हा प्रश्न माझ्यासमोर उभा ठाकला. एक इंग्रज अधिकारी 1950मध्ये त्यानं लिहून ठेवलेला आहे. ऑगस्ट ऑलमोर नावाचा इंग्रज अधिकारी पोलीसबद्दल लिहून ठेवलेला आहे. The policeman is always denounced by the public, ridiculed in the movies, berated by the newspapers, unsupported by the prosecuting officers and judges. They are shunned by the respectables. They are exposed to countless temptations and dangers. They are condemned when they execute the law and dismissed when they do not. They are expected to be lawyer, doctor, soldier, educator, diplomat with remuneration less than that of a daily wages laborer. मराठीतनं सांगितलं तुम्हाला चांगलं समजेल. त्याचं भाषांतर याच वाक्यांचं फ.मु. शिंदेनी केलेलं आहे. तोही माणूस असतो जाणत नाही कुणी, ज्याचे असावे ऋणी तो शिव्याशापाचा धनी. आपलं मानत नाहीत लोक, धर्मगुरू देखील उगारतात उगाचच फोक. सिनेमे काळासारखे हात धुवून मागे बातम्या विणत बसतात बदनामीचेच धागे. तो न्यायालयाचा नावडता, सरकारी पक्षाचा पडता, वाऱ्यावर सोडून दिलेला तो एक पतंग. त्यानं डॉक्टर असावं, वकील असावं, मुत्सद्दी असावं, सैनिक असावं, शिक्षक असावं, बरंच काही, मात्र जेवढ्याच तेवढा त्याचा पगार. पोलीस म्हणजे रोजंदारीचा वेठबिगार.
पण निदान अलीकडं शनिवार रविवारी काम करण्याची बिगारी पूर्ण दिवसाचा पगार देऊन तुम्ही पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. कारण पोलीस हे एज्युकेटर किंवा शिक्षकाची भूमिका ज्यावेळेला बजावायला जातो त्यावेळेला बऱ्याचदा गोंधळ होतो, त्यामुळे त्याबद्दल मी फार बोलणार नाही. परंतु या ठिकाणी एक मोठा भाऊ या नात्यानं, चार पावसाळे जास्त पाहिले या नात्यानं तुमच्याशी थोडासा संवाद साधणार आहे. गेले 3 महिने मी बँकॉकच्या चुलालोंगकॉर्न युनिव्हर्सिटीमध्ये पीस आणि कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन यावरती ट्रेनिंग करायला गेलेलो होतो. आम्ही 22 कोर्समेट्स वेगवेगळ्या क्षेत्रातले होतो. Army, navy, research, United Nations, journalism, म्हणजे आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करण्याची एक संधी मिळाली. 14 देशातले हे कोर्समेट्स होते. श्रीलंकेतला एक सिंहली होता, एक तमिळ होता, पॅलेस्टाईनमधली एक लेडी होती ऑक्युपाईड एरियात राहणारी गाझा जेरिकोच्या. US army आणि नेव्हीमधले अधिकारी होते, केनिया कॅमेरूनमधले अधिकारी होते. त्यामुळे देशभर जी संक्रमणं चाललेली आहेत त्याचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. प्रवीण आणि आम्ही अकॅडमीत होतो. अकॅडमीच्या ट्रेनिंगनंतर भारत दर्शन असतं. अकॅडमी तर 3 महिन्याचा foundation course IAS, IPS, IFS आणि ग्रुप एच्या सर्व्हिसचा एकत्र असतो. आणि महाभारत जे हेमंत निंबाळकरनं लिहिलं होतं, प्रवीणला आठवत असेल, त्यात प्रवीण अर्जुन होता आणि मी दुर्योधन होतो. आणि आमचे एकनाथ डवले दादा जे आता डिव्हिजनल कमिशनर आहेत ते भीम होते. म्हणजे त्यांचं वय वजन त्यावेळेला 45 किलो पण नसेल <laughs> आणि ते गदा ओढत ओढत स्टेजवर आलेले होते, म्हणजे गदा पण उचलत नव्हती, विडंबनात्मक ते होतं. आणि त्यात दुर्योधन जरी विलन असला तरी द्रौपदी फ्रेंच आपल्याला शिकवायला जी 26 वर्षाची मुलगी होती ती द्रौपदी होती. पण द्रौपदीला दुर्दैवानं त्यात दुर्योधन घेऊन जातो, मी दुर्योधन होतो. ट्रेनिंगच्या नंतर भारत दर्शनाच्या निमित्तानं देशभरामध्ये जे काही वाद, regionalism, linguism, casteism, communalism, parochialism, terrorism, extremism, fundamentalism, insurgency, हे सगळे इझम देशाच्या शांतता आणि सुव्यवस्थेला गिळंकृत करू पाहणारे.
त्यांच्याशी संवाद, तिथल्या प्रश्नांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. गेली 18 वर्ष पोलीस खात्यात आहे. आता IG म्हणजे बराच म्हातारा झाल्यासारखं वाटायला लागलं आहे. IG पदावरती नेमणूक झालेली आहे. गेल्या 18 वर्षात जातीय दंगली पाहिल्या, खून, दरोडे, बलात्कार अशा गुन्ह्यांशी संबंध, त्या गुन्हेगारांशी संबंध आला. आणि हे प्रश्न कशाने, कारण मी येतानाच बापूजींचं वाक्य बाहेर आपण लिहून ठेवलेलं आहे, ते वाचलं. बापूजी म्हणजे आजकाल मुन्नाभाई लगे रहो सारखा सिनेमा दाखवून आपल्याला शिकवावं लागतं. त्यात आहे ना ते संवाद की सर्किट आणि मुन्नाभाईमध्ये तो सर्किटला विचारतो, बापू कौन है? तो सर्किट उत्तर देतो, वो जो 500 की नोट पे रहता है ना, वो बापू है. बोले. विचारतो, पुलिस में था, आर्मी में था? नहीं नहीं, उसका बॉडी वॉडी कुछ खास दिखता नहीं, पुलिस आर्मी में तो दिखता नहीं हो, लेकिन उसने अंग्रेजों की वाट लगा दी. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजादी बिना खडक बिना ढाल. त्या बापूजींनी यंग इंडियामध्ये लिहून ठेवलेलं आहे की there is enough in this world to fulfil every single individual's need, but there can never be anything which will fulfil a single individual's greed. जगामध्ये एवढं संचित आहे की प्रत्येक माणसाची गरज पूर्ण होऊ शकते, परंतु सगळं संचित एकत्र केलं तर एका माणसाची हाव लालसा ही पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्याचं विश्लेषण करताना त्यांनी 7 सामाजिक पातकं कशी जबाबदार आहेत हे खूप सुंदरपणे लिहून ठेवलेलं आहे. कारण गांधी, नेहरू आणि टागोरांचा त्यावेळेला आम्हाला सिव्हिल सर्व्हिसेसच्या मुख्य परीक्षेच्या जनरल स्टडीजसाठी अभ्यास करायला लागायचा. ती 7 सामाजिक पातकं कोणती? पहिलं पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल्स, तत्वांशिवाय असणारं राजकारण. दुसरं सायन्स विदाउट ह्युमॅनिटी, मानवतेशिवाय असणारं विज्ञान. तिसरं कॉमर्स विदाउट मोरॅलिटी, नैतिकता नाही अशा पद्धतीचा व्यापार. चौथं वेल्थ विदाउट वर्क, कष्टाशिवाय मिळणारी संपत्ती. पाचवं religion or worship without sacrifice, ज्यात त्याग नाही अशा पद्धतीचा धर्म किंवा पूजा. सहावं एज्युकेशन विदाउट कॅरेक्टर, ज्याच्यात कॅरेक्टर नाही अशा पद्धतीचं शिक्षण किंवा ज्ञान. आणि last is very important, pleasure without conscience, ज्याच्यात सतसत विवेक बुद्धी नाही आहे अशातनं मिळणारा चेकाळणारा आनंद. का सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यायचं ते प्रवीणनी सांगितलं. कोल्हापूरला कलेक्टर असताना, नागपूरला कलेक्टर असताना त्यांनी जे लोकांपर्यंत लोकाभिमुख प्रशासन पोहोचवलं ती उद्दिष्ट. पोलीस खात्यात काय, कारण मी सुजितला म्हणत होतो, अरे आम्हाला आता परीक्षा देऊन 20 वर्ष झाली, नवीन बदलणाऱ्या ट्रेंडबद्दल, निगवेकर आयोगांबद्दल किंवा अलग कमिटीबद्दल काय आम्ही सांगणार आहे? कारण अलीकडे या 3-4 वर्षात जी मुलं इंटरव्ह्यू देऊन बाहेर पडलेले आहेत, मुख्य परीक्षेच्या प्रवाहात आहेत, त्यांना या मुलांच्या समोर न्या, म्हणजे त्या परीक्षा कशा देता येतील. कारण प्रत्येकाची तंत्र, प्रत्येकाच्या क्लुप्त्या या वेगवेगळ्या असतात. परवा काय आम्ही सांगू शकू, मोटिवेशनबद्दल थोडं बोलू शकू, त्यावेळेला अभ्यास कसा केला त्याच्याबद्दल बोलू शकू, आम्ही चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. आता मध्य म्हणजे मिडल स्टेजला आहोत, त्यामुळं का सर्व्हिसेसमध्ये यायचं, काय चॅलेंजेस आहेत, काय बदल आपण घडवू शकतो. एक प्रेरणा देणारी प्रार्थना आहे परमेश्वराची, God grant me the serenity to accept the things which I cannot change, courage to change the things which I can, and wisdom to know the difference. परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाहीये त्या स्वीकारण्याचं मला धैर्य दे, ज्या बदलू शकतो त्या बदलण्याचं सामर्थ्य दे, आणि ज्या बदलू शकतो आणि ज्या बदलू शकत नाही त्या दोन्हीमधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. आपल्या समोरची चॅलेंजेस काय आहेत? मी परवा सकाळमध्ये पण लिहिलं होतं आणि ते मी उद्धृत करतो कारण चांगला अनुभव आहे. Hostel day, Jagannath Shankar Seth university hostel आहे बी रोड चर्चगेटवरती, तिथल्या हॉस्टेल डेचा प्रमुख पाहुणा म्हणून गेलेलो होतो आणि तिथं त्या मित्रांना माझा अनुभव सांगितला की या हॉस्टेलला ज्यावेळेला MAची परीक्षा देऊ शकलो नाही आणि IAS IPSची तयारी करत होतो, त्यावेळेला मला ह्या हॉस्टेलमधनं बाहेर काढलं. SICतलं टेन्युअर संपून गेलेलं होतं, तिथं जाता येत नव्हतं. त्यावेळेला तिथं जवळच 10 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या IAS IPS अधिकाऱ्यांच्या नोकरांसाठी 10 बाय 10च्या रूम असतात. त्या रूममध्ये जागा मिळते का तो शोधत होतो आणि तिथं एक रूममध्ये जागा मिळाली, तिथं 2 महिने झोपलो पण आम्ही. म्हणजे IAS IPS अधिकाऱ्यांच्या सेवेसाठी असणाऱ्या नोकरांसाठी असणाऱ्या रूममध्ये 2 महिने झोपलो. समोरच CCIचा क्लब आहे, बॉम्बे जिमखाना आहे, जिथून तारेच्या कुंपणावरून आम्ही कारण पत्र्याची पेटी घेऊन गावाकडनं ट्रकानं आम्ही त्यावेळेला गेलेलो 1994. कुठलंही बॅकग्राऊंड नाही आहे, आई वडील चौथीच्या वर शिकलेले नाही आहेत.
त्यावेळेला CCI club, Bombay Gymkhana याच्यातनं कुंपणावरनं डोकावून बघायचो, आज स्क्वॉश कसे खेळतायत, टेनिस कसे खेळतायत, स्विमिंग आणि मोठमोठ्या ऍक्टिव्हिटी बड्या बड्या लोकांच्या. मेट्रो थिएटर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथं सिनेमाचा प्रीमियर शो चाललेला असायचा. मग प्रीमियरसाठी अगोदरच गर्दी असायची, बाउन्सर उभे असायचे ते दोरी वोरी लावून. आणि मग शाहरुख खानचा एखादा कभी हा कभी ना, मला आठवतं सिनेमाचं नाव सुद्धा, त्यावेळेला त्याचा प्रीमियर होता. तर आम्ही 2 तास शाहरुख खानचं दर्शन घ्यायला तिथं उभा राहिलेलो होतो. आणि ते बाउन्सरच्या शिव्या खायच्या, तो काहीतरी बोलेल. एक वर्ष पेकाट मोडे तोपर्यंत अभ्यास केला, जिद्दीनं परीक्षेची तयारी केली, IPS झालो, परिस्थिती बदलली. 15 रुपयाच्या वर कधी राईस प्लेट खरेदी करू घ्यायचो नाही. ताज हॉटेलमधनं बाहेरून उशाळभूतपणे पाहायचो, तिथं कधी चहा प्यायला मिळेल ह्याचंही स्वप्न पाहिलं नाही. ज्या हॉटेलमध्ये चहा प्यायचं स्वप्न पाहिलं नाही, त्याच रात्री 26/11च्या रात्री त्याच हॉटेलमध्ये सगळ्यात जास्त माझी वाट पाहत होते आणि सगळ्यात मोठा पुरस्कार माझ्या आयुष्यातला तिथं लढाई केल्यामुळे मिळाला. ज्या क्लबची कुंपणं ओलांडून असं डोकावून पाहायचो, ज्यावेळेला तिथं DCP झालो त्यावेळेला तिथले क्लबची लोक सगळे ट्रस्टी आले की सर ऑनररी मेंबर व्हा. तिथं ऑनररी मेंबर झालो. माझी मुलं, फॅमिली सगळ्या तिथल्या अम्युनिटीज आज एन्जॉय करत आहे. ज्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपलो 2 महिने, त्या 10 बाय 10 सर्वंट क्वार्टरच्या समोर असणारा 2000 स्क्वेअर फीटचा यशोधन मधला अलिशान फ्लॅटमध्ये मी आज राहत आहे. जे ते फिल्म स्टार बघायला आम्ही 2-2 तास थांबायचो. वेस्ट रिजनचा ॲडिशनल CP झालो, सगळा तो बँड्रापासून जुहूपर्यंतचा सगळ्या एरियाचा इन्चार्ज झालो. तेच फिल्म स्टार 2-2 दिवस माझ्या अपॉइंटमेंटची वेळ वाट पाहायला लागले. मी बढाया मारत नाही तुमच्यासारखा, तुमच्यातनं इथंपर्यंत तुमच्यापेक्षा वाईट परिस्थितीत, कारण मी 40 असलेल्या चड्ड्या घातलेल्या आहेत, पाठीमागे ठिगळं लावून शाळेत गेलेलो आहे, पोत्याची खोप केलेली आहे, पायात खडावा असलेल्या परिस्थितीत गावातनं, छोट्या गावातनं मी आलेलो आहे. वडील माझे कमी शिकलेले पण स्वच्छ चारित्र्य आणि म्हणजे गावचे सरपंच होते, नंतर पंचायत समिती सभापती पण झाले. मोडीतनं पत्र लिहायचे, मोडीतनं सही करायचे, पत्र मराठीत मोडक्या तोडक्या लिहायचे. पण मला अभिमान वाटतो ज्यावेळेला मी मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यासाला होतो, त्याला दरवेळेला ते मला एक पोस्टकार्ड पाठवायचे आणि त्या पोस्टकार्डमध्ये बाकीचं विचारायचे, जेवण बिवण कसं आहे, काय आहे. आणि शेवटी मात्र एक ओळ लिहायचे प्रकर्षाने न चुकता. मला गावात प्रेमानं भावड्या म्हणतात की भावड्या, तुला लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे. त्या कमी शिकलेल्या माझ्या बापासाठी कदाचित मी अभ्यास केला असेल. त्या माझ्या आई वडिलांचं खेड्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास केला असेल. आणि अभ्यास म्हणजे लाथ मारीन तिथं पाणी काढीन या जिद्दीनं केलेला अभ्यास असतो. ही परीक्षा तुम्हाला 5 लाखातनं 500 मध्ये यायचं आहे. हा प्रवास असं जाता जाता होणारा नाहीये. दोन तत्व खूप महत्वाची आहेत, मी सांगड घालून सांगतो तुम्हाला. सुन झू नावाच्या एका चीनी युद्धशास्त्रज्ञानं आर्ट ऑफ वॉर नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. युद्धशास्त्रावर असणारं अतिशय उत्कृष्ट असं पुस्तक. त्यात तो लिहितो, if you know yourself and know your enemy, you need not worry about the result of 100 battles. जर तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल माहिती असेल तर 100च्या 100 युद्धामध्ये तुमचा विजय निश्चित आहे. If you know yourself but do not know about your enemy, then for every victory gain you will suffer a defeat. जर तुम्हाला स्वतःबद्दल चांगली माहिती असेल परंतु शत्रूबद्दल योग्य माहिती नसेल तर प्रत्येक विजयानंतर एक पराभव तुम्हाला चाखावाच लागेल. And if you neither know yourself nor your enemy, in every battle you will be succumbed, you will suffer a defeat. जर तुम्हाला स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये, लढाईमध्ये तुम्ही सपाटून मार खाणार आहात. परीक्षेचं आणि नंतर परीक्षेनंतर फील्ड आल्यावर सुद्धा हीच परिस्थिती आहे. परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती नसेल, सिलेबसबद्दल तुम्हाला माहिती नसेल, प्रश्नपत्रिकांच्या पॅटर्नबद्दल तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला स्वतःतल्या स्ट्रेंथ्स काय आहेत, स्वतःतल्या वीकनेस काय आहेत, तुमच्या समोरच्या असणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, तुमच्या समोरच्या असणाऱ्या थ्रेट्स काय आहेत, याचं जर व्यवस्थित विश्लेषण तुम्ही केलं नाही तर मार खावा लागेल.
परीक्षा पद्धती आणि फील्ड या दोन सारख्या गोष्टी आहेत. युद्ध आहे, लढाई आहे, रोजचा संघर्ष आहे. एकच युद्ध नाही आहे, छोट्या छोट्या लढाया जिंकणं हेही खूप महत्वाचं आहे. More you sweat during peace time, less you bleed during war time. जर युद्धामध्ये कमी रक्त सांडायचं असेल तर शांततेच्या काळात जास्त घाम गाळला पाहिजे. त्यामुळे तुमच्या या कॉलेजमध्ये तुम्ही असाल, प्रिपरेशन करत असाल, तुमच्याकडे असणारे 24 तास, त्यातले 12 तास, त्यातले 10 तास अभ्यास कशा पद्धतीनं करताय, कशा पद्धतीनं नियोजन करताय. If we fail to plan, you plan to fail. नियोजन खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या वर्षाचं नियोजन, महिन्यांचं नियोजन, आठवड्याचं नियोजन, दिवसाचं नियोजन, सकाळी काय करणार, दुपारी काय करणार, संध्याकाळी 3 स्लॉटमध्ये तुम्ही अभ्यास कसा करणार, याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे.